4 दिवसांच्या थायलंड आणि श्रीलंका दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंडची राजधानी बँकॉक इथे पोहोचले. बँकॉकमध्ये भारतीय समुदायाकडून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं.
ॐ हर हर नमः पार्वती पतये हर हर महादेव.
बँकॉक इथे आयोजित 6व्या बिमस्टेक परिषदेत पंतप्रधान सहभागी होणार आहेत. पंतप्रधान मोदी यांचा हा तिसरा थायलंड दौरा आहे. या दौऱ्यात बिमस्टेक सदस्य देशांच्या क्षमता बांधणीत वाढ करण्यासाठी तसंच बिमस्टेक आराखड्यातल्या इतर मुद्द्यांवरही यावेळी चर्चा होईल. त्यानंतर उद्या पंतप्रधान 2 दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. तसंच श्रीलंकेतले उच्चस्तरीय मान्यवर आणि राजकीय नेत्यांसोबतही त्यांच्या बैठका होणार आहेत. या दौऱ्यात भारताच्या आर्थिक सहाय्यातून श्रीलंकेत अनुराधापुरा इथे उभारण्यात आलेल्या विविध प्रकल्पांचंही पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होईल. या 2 देशांच्या दौऱ्यात थायलंड आणि श्रीलंकेसह बिमस्टेक देशांसोबत भारताचे सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं विविध कार्यक्रमांमध्ये भाग घेणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात सांगितलं. आज बँकॉकमध्ये थायलंडचे पंतप्रधान पेंतोंगटान शिनावात्रा यांची भेट घेऊन भारत थायलंड मैत्री संबंधांबाबत चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले. उद्या बिमस्टेक शिखर परिषदेत भाग घेणार असून थायलंडचे राजा महा वजिरालोंगकोर्न यांचीही भेट घेणार असल्याचं मोदी यांनी सांगितलं. श्रीलंका दौऱ्यात राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांच्यासोबत बहुआयामी भारत श्रीलंका मैत्रीचा आढावा घेऊन सहकार्याच्या नवीन मार्गांवर चर्चा करण्यासाठी आपण उत्सुक असल्याचंही त्यांनी सांगितलं. बँकॉकमध्ये उद्या होणाऱ्या बिमस्टेक परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या